अंदाज, अंदाज आणि अंदाज असंच सध्या महाराष्ट्राचं राजकारण झालंय. आता काही दिवसांनी सरकारही अंदाजांवरच निर्णय घेईल का काय असा प्रश्न जनतेला पडलाय. याच अंदाजांवर सध्या भरपूर असे सर्वेही निघतायत. आता निवडणुकांपेक्षा या सर्वेनं सरकार बनवावं का असाही वाढीव प्रश्न जरा जनतेला नेहमीच पडतोय. असो, तर हे सर्वे काय सांगतायत महाराष्ट्राच्या विधानसभेबद्दल? काय आहेत त्यांचे अंदाज? कोण येणार सत्तेवर? याचीच उत्तरं जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, Prime Samwad युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. राजकीय क्षेत्रातील ओपिनियन पोल आणि निवडणुकांचा अंदाज वर्तवण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या लोकपोल या संस्थेने केलेल्या ताज्या सर्वेक्षणात राज्यात सत्तांतराचं भाकीत दर्शवलंय. यानुसार महाविकास आघाडीचं सरकार येण्याचा अंदाज सांगितला जातोय. विधानसभा निवडणुकीत काँग्रेस सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास येईल असेही संकेत या सर्वेक्षणात दिलेत. महाविकास आघाडीला 141 ते 154 म्हणजे जवळजवळ 41 ते 44% मतं पडतील, तर सत्ताधारी महायुतीला 115 ते 128 जागा म्हणजे जवळजवळ 38 ते 41% मतं पडण्याची शक्यता या सर्वेक्षणात वर्तवण्यात आली आहे. छोटे पक्ष, अपक्ष यांच्यासह इतरांनाच 5 ते 18 जागा म्हणजेच 15 ते 18% मतं पडतील असंही या सर्वेक्षणात म्हणतंय. राज्यात सरकार स्थापन करण्यासाठी किमान 145 आमदारांची गरज असते. महाविकास आघाडी हा आकडा गाठेल असा या सर्वेक्षणाचा स्पष्ट अंदाज आहे. लोकपोलने जागांच्या व्यक्त केलेल्या अंदाजानुसार महाविकास आघाडीची विदर्भ, मराठवाडा आणि मुंबईत सर्वोत्तम कामगिरी राहील. विदर्भातील 62 पैकी 40 ते 45 जागांवर मविआ विजयी होईल. आता याचं कारण काय, तर सध्या पाहिलं असता विदर्भातील वातावरण हे काँग्रेसच्या बाजूने असल्याचं दिसून आलंय. याला कारणीभूत इथली महायुती विरोधी परिस्थिती आहे. एकंदरीतच आपण पाहिलं तर विदर्भात दुष्काळ, ओला दुष्काळ असल्याचं सांगितलं जातंय. त्यातच कापूस आणि सोयाबीन पिकवणारे शेतकरी महायुतीवर नाराज आहेत, कारण मागच्या काही काळात मोठ्या प्रमाणात पाऊस पडून शेतकऱ्यांचं नुकसान झालंय आणि त्यांना सरकारकडून कोणतीही नुकसान भरपाई मिळाली नाही. त्यामुळेच मतांचा हा लोंढा मविआकडे जाऊ शकतो. मराठवाड्यात एकूण 46 पैकी 25 ते 30 जागा मविआला आणि 15 ते 20 जागा महायुतीला असण्याची शक्यता आहे. या सर्वेनुसार मराठवाड्याच्या निकालावर मराठा आरक्षणाचा सर्वाधिक परिणाम होणार असं दिसतंय. मराठवाड्यात मराठा समाज मोठ्या प्रमाणात आहे. मनोज जरांगेंसारखं व्यक्तिमत्व जर त्यांच्या मागे असेल तर त्यांच्या एका शब्दावर मराठा समाज महायुतीला पाडू शकतो. त्यामुळे मराठवाड्यात महायुती रेड झोन मध्ये पाहायला मिळते. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे शेतकऱ्यांचाच. शेतकरी महायुतीवर नाराज आहेत. गेल्या काही दिवसातला ओला दुष्काळ शेतकऱ्यांचे हाल करून गेलाय. त्यांना नुकसान भरपाईची गरज असली तरीही सरकारकडून त्यांना ती मिळत नाहीये. आता धनंजय मुंडे कृषी मंत्री असल्याने आणि तेही मराठवाड्यातलेच असल्याने त्यांनी विदर्भ आणि मराठवाड्याचे दौरे सुरू केले, पण तरीही महायुतीला शेतकऱ्यांवरच जास्त फोकस करावा लागणार आहे. मराठवाड्यातील ओबीसींची मतं अजूनही महायुतीच्या बाजूनेच आहेत, त्यामुळे ती त्यातल्या त्यात तग धरू शकतात. त्यामुळे काँग्रेस मुस्लिम मतांची बँक ही ठाकरेंना आणि पूर्ण मविआला फायदा देऊ शकते.
वर्षा गायकवाड आणि त्यांच्यासोबतच अनेकांनी मुंबई न्याय यात्रा काढली, ज्यात मुंबई संबंधी अनेक प्रश्नांचा समावेश आहे. याचा फायदा नक्कीच मविआला होऊ शकतो. दुसरीकडे बघायला गेलं तर मुंबईत गुजराती मतदार मात्र महायुतीच्याच बाजून आणि प्रामुख्याने भाजपच्या मागे खंबीरपणे उभा आहे. या सर्वेक्षणानुसार खानदेशात 47 जागा असूनही महायुती आणि मविआ या दोघांनाही जवळपास सारख्याच जागा मिळू शकतात. त्यामुळे इथे दोन्हीमध्ये टाय होण्याची शक्यता आहे. खानदेशातील SC आणि ST समाज हा मोठ्या प्रमाणात मविआच्या बाजूने आहे, तर खानदेशात असणारे नेते आणि संघाचा प्रभाव यामुळे बाजी महायुतीच्या बाजूनेही पलटू शकते. पण कांदा उत्पादक शेतकरी मात्र सरकारवर कांद्याला भाव मिळत नसल्याने अजूनही नाराज आहे. त्यामुळे इथे नक्की काय होईल हे सर्वेलाही सांगता आलेलं नाहीये. आता पश्चिम महाराष्ट्रावर नजर टाकायची झाली, मुंबईत 36 पैकी 20 ते 25 जागांवर मविआच्या विजयाचे भाकीत या सर्वेक्षणात वर्तवण्यात आले, तर महायुतीला 10 ते 15 जागा मिळू शकणार आहेत. मुंबईत काँग्रेसच्या मुस्लिम मतांचा मात्र मविआतील ठाकरे गटाला जास्त फायदा होणार आहे. लोकसभेत काँग्रेसने मुस्लिम मतांची टक्केवारी ही 33 वरून 38 पर्यंत वाढवून ठेवली. आता हे असं का, तर इथे थोडा धार्मिकतेचा मुद्दा येतो. महायुती आणि प्रामुख्याने भाजप यांचे हिंदुत्वाचे नारे असताना आणि त्यांचा प्रेफरन्स हा हिंदूंना जास्त प्रमाणात आहे. पण जर सुरुवातीच्या काँग्रेसकडे पाहिलं तर त्यांनी हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही धर्मांना प्रेफरन्स दिल्याचं पाहायला मिळतंय. तर पश्चिम महाराष्ट्रात एकूण 58 जागा असून त्यापैकी 30 ते 35 जागांवर मविआ व 20 ते 25 जागांवर महायुती विजय मिळवण्याची शक्यता आहे. इथे असणाऱ्या बारामती साताऱ्यात पवारांचा प्रभाव कायमच आहे. पवारांचा बारामती हा बालेकिल्ला आहे, त्यात शरद पवारांना लोक मानतात, त्यामुळे इथे मविआची सरशी होऊ शकते. कोल्हापूर सोलापुरात मात्र मविआतील काँग्रेसला जास्त डिमांड असल्याचे दिसून आले. आता कोकण प्रांत पाहायचा झाला तर लोकपोलच्या सर्वेक्षणानुसार ठाणे कोकणात मात्र महायुतीची सर्वोत्तम कामगिरी राहील. ठाणे कोकणातील 39 पैकी 25 ते 30 जागांवर महायुतीला विजय मिळवण्याची शक्यता आहे. या तुलनेत मविआ केवळ 5 ते 10 जागा जिंकू शकेल. याचं कारण काय, तर ठाणे कोकण भाग पाहायचा झाला तर प्रस्थापित जाती आणि प्रस्थापित नेते यात मविआचे नेतृत्व दिसून येत नाहीये. हेच मात्र महायुतीच्या बाबतीत उलट झालंय. महायुती ठाणे कोकण भागात चांगलीच कंबर कसून आहे. आता काही विशिष्ट भागात शिवसेना, उबाठा, शेकाप आणि माकपचा प्रभाव असल्याने मविआ तग धरून राहिली आहे. पण कोकणात मविआच्या जागा सर्वेतून तरी चिंताजनक दिसून आल्यात. आतापर्यंत असे बरेच सर्वे आले, लोकसभेवेळीही असे अनेक सर्वे आले होते, पण यातला कुठला सर्वे खरा ठरणार की निवडणुकानंतर महाराष्ट्रातील सत्ताचित्र काही वेगळंच असणार हे मात्र अजूनही गुलदस्त्यातच आहे. तोपर्यंत आपल्याला निवडणुकीच्या निकालाची वाटच पाहावी लागणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं, कोण जिंकणार, महायुती की मविआ? कोणता पक्ष महाराष्ट्रात बदल घडवून आणू शकतो? सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Prime Samwad यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.